प्रकरण घडला आणि आरोप केले जात आहेत स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे की तसा प्रकार नव्हता खरं म्हणजे जेव्हा निवडणुकीमध्ये पराभव दिसायला लागतो त्यावेळी जे प्रकार होतात त्यातलाच हा प्रकार आहे श्री विनोदजी तावडे हे आमचे राष्ट्रीय महामंत्री आहेत ते त्या ठिकाणी केवळ कार्यकर्त्यांना भेटायला गेले होते आणि कुठलाही पैसा त्यांच्याजवळ सापडलेला नाही कुठल्याही ऑब्जेक्शनेबल गोष्टी त्यांच्याजवळ सापडलेल्या नाहीत उलट त्यांच्यावरच हल्ला झालेला आहे आणि आमचे राजन नाईक जे नाला उमेदवार आहेत त्यांच्यावर हल्ला झालेला आहे त्यामुळे एकूणच ही जी काही महाविकास आघाडीची इकोसिस्टीम आहे या इकोसिस्टीमने जो उद्याचा दिसणारा पराभव आहे तो कवर करना करता है कवर फायरिंग के लिए विनोद तावड़े कुछे ही या प्रकरण दोषी नहीं कुछ ही पैसे नेले नहीं कुछ पैसे वाटले नहीं कुछ पैसे मिला ले, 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 ले देखिए विनोद तावड़े जी हमारे राष्ट्रीय महामंत्री हैं वो वहां पर केवल कार्यकर्ताओं को मिलने के लिए गए थे न कोई पैसा उनके पास था न कोई पैसा मिला है न कोई पैसा बांटा गया है एक प्रकार से प्लान करके हमला बोला गया हमारे ही जो उम्मीदवार है राजन नाईक उनको मारा पीटा गया हमारे कार्यकर्ताओं को मारा पीटा गया और एक माहौल इस प्रकार से बनाया गया मैं तो ये कहता हूँ कि कल जो पराजय दिख रहा है उस पराजय को कवर करने के लिए ये सारी बहानेबाजी चल रही है और इसमें कहीं पर भी विनोद तावड़े इनका कोई दोष नहीं है एक प्रकार से जानबूझकर उनके ऊपर आरोप लगाने का प्रयास चल अनिल है, आज ने होने के ये कहा है कि मैं बीजेपी चे डरुंगा नाही अनिल देशमुखांनी सातत्याने या ठिकाणी जसं हिंदी पिक्चरमध्ये सलीम जावेदांच्या स्टोऱ्या या अतिशय पॉप्युलर होत्या तशा सलीम जावेदच्या स्टोरे चालू केलेल्या आहेत पहिले तसंच पुस्तक काढलं त्या पुस्तकाची का पोल उघडली आता असाच हमला था हा ते दाखवत आहेत मला असं वाटतं आज पोलीस आयुक्तांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि आयजींनी जी घेतली मी ती प्रेस कॉन्फरन्स आत्ता बघितलेली आहे त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये अतिशय क्लिअर कट इथलं सगळं पिक्चर आलेलं आहे आणि आता प्रश्न हे निर्माण झाले आहे दहा किलोचा गोटा हा जर विंडशिल्डवर मारला विंडशिल्ड तुटली का नाही दहा किलोचा गोटा पडला तर साधी बोनेटला स्क्रॅच देखील का आली नाही हा पहिला सवाल आहे दुसरा एकच गोटा आतमध्ये दिसला आहे हा गोटा मागची जी काच आहे ती फोडून मारलेला आहे आता मागच्या काचेतून म्हणजे मागचा जो व्यक्ती बसतो तिथल्या काचेतून जर दगड मारला तर तो मागे लागायला पाहिजे तो समोर कसा लागला अशा प्रकारचा दगड तर फक्त रजनीकांतच्या पिक्चरमध्ये फेकला जाऊ शकतो की मागून फेकला तो असा गोल घुमून समोर येऊन डोक्याला लागला आणि मग एवढा एक किलोचा दगड लागला तर नुसते ॲब्रेशन्स का आहेत त्याच्यामध्ये कुठली जखम का दिसत नाही त्यामुळे हे जे काही आता सगळं समोर आलेलं आहे आणि याचं जे बिग पिक्चर समोर आलं आहे यातनं एकदम स्पष्ट हे होत आहे की हे सगळं हा सिनेमा तयार करण्यात आला आपण किंवा आपला मुलगा हारतोय निवडणुकीत पराभव समोर दिसतोय याकरता अशा प्रकारची स्टोरी तयार करण्यात आली भाजपला बदनाम करण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि यात दुर्दैव हे आहे की अशा प्रकारच्या स्टोरीला काल माननीय पवार साहेबांसहित सर्वांनी जाणीवपूर्वक इकोसिस्टम उपलब्ध करून दिली एम्प्लीफाई करने का प्रयत्न किया आज क्या सत्य उघड जाए आपके ऊपर देखिए अनिल देशमुख इनके मामले में आज जिस प्रकार से जो हमारे एसपी है और जो यहाँ के आईजी है इनकी प्रेस कॉन्फ्रेंस हुई है और उसमें जो खुलासा हुआ है उससे ध्यान में आता है कि जिस प्रकार से सलीम जावेद की स्टोरीज ये पुराने सिनेमाओं में बहुत फेमस होती थी उसी प्रकार से सलीम जावेद की स्टोरी तैयार हुई है एक स्क्रिप्टेड स्टोरी है क्योंकि आज जिस प्रकार से सारी चीज़ों को एम्प्लीफाई करके एसपी की प्रेस कॉन्फ्रेंस में बताया गया मैंने स्वयं उसको देखा है दो चीज़ें इसमें ध्यान में आती है पहले जो सामने पत्थर दिखता है वो आठ से दस किलो का पत्थर है वो अगर विंडस्क्रीन पर मारा गया तो विंडस्क्रीन फूटी क्यों नहीं और वो पत्थर अगर बोनेट पर गिरा तो बोनेट पर खरोच भी नहीं है तो ऐसे कैसे संभव है दूसरा जो पत्थर अंदर मिला जो कहते हैं उनको लगा है वो पत्थर पीछे से फेंका गया है पीछे से फेंका हुआ पत्थर क्योंकि पीछे के कांच को फोड़कर वो आया है तो पीछे से फेंका हुआ पत्थर तो सिर के पीछे लगना चाहिए वो सिर के बीचों बीच सामने कैसे लग पा रहा है ऐसे तो केवल रजनीकांत की मूवी में पत्थर फेंका जा सकता है कि पीछे से फेंका और ऐसा गोल घूम के वो सामने ऐसे आके लगा अच्छा वो भी एक डेढ़ किलो का पत्थर अगर ऐसा आकर लगा तो केवल खरोच क्यों है नहीं नहीं। तो कुल मिलाकर मुझे ऐसा लगता है ये जो हमला है जब हार सामने दिखी तो सिंपथी पाने के लिए इस हमले की स्टोरी रची गई है आज इसकी पोल खुल गई है हम तो ये अपेक्षा करेंगे कि पुलिस पूरी तफ्तीश करे और किस प्रकार से यह स्टोरी रची गई इसकी सारी जानकारी सामने आए